चे, चे, न्यूज एवला मनमाड रोडवरील विंचूर चौफुली परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून गटारीचे सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे विशेषतः या मार्गावर मोठ्या प्रमाणात रहदारी असल्याने दुचाकी चारचाकी वाहन चालक गाडीधारक तसेच पादचाऱ्यांना कटारीच्या पाण्याचा नेहमी सामना करावा लागतो दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिक व व्यावसायिकही त्रस्त झाले आहेत याबाबत अनेकदा संबंधित प्रशासनाकडे तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला के आहे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आज नागरिकांनी गांधीगिरी पद्धतीने चक्क गटारीच्या पाण्याचे पूजन करून निषेध आंदोलन केले या प्रसंगी शिवसेनेचे गटनेते गणेश शिंदे शीतल शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते न्यूज आज या ठिकाणी येवला कोपरगाव रोड लगत जे मारुती मंदिर परिसर आहे त्या ठिकाणी अक्षरशः गटरचे पाणी त्या ठिकाणी आहे दोन्ही साइडचे नागरिक यामुळे खूप त्रस्त झालेले आणि म्हणून आम्ही शिवसेनेचे नगरसेवक मी असेल किंवा गणेश भाऊ असेल गणेश भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी करत आहे आम्ही लवकर या गटरच्या त्या ठिकाणी त्या पाण्याची पूजा केलेली आहे आणि म्हणून ज्या मॅडम आहेत पूनम भामरे मॅडम त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर ह्या पाण्याचा किंवा ड्रेनेजचा निचरा करावा ज्यामुळे गाळेधारकांना त्यांच्या गाळ्यापर्यंत पोचणं अवघड होत त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे, जे विद्यार्थी शाळेत जातात त्यांच्या अंगावर पाणी उडून ते त्यांचा ड्रेस खराब होतात दुचाकी असेल फोर चा किंवा चार चाकी असेल त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात आणि ह्या सगळ्या समस्यांची लवकरात लवकर त्यांनी उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा या सगळ नालीचं जे पाणी इथे कायम कायम चाचत नेहमीचा ने त्रास आहे मला इथले याची आउटलाईनच त्याला नाहीये त्यामुळे पाणी इथे थांबून आम्हाला मला प्रशासनाला एकच विनंती करायची आमचं रोजीरोटी प्रशासनाने सिरियस काहीतरी घ्यावं लोकांचा हेल्थचा विषय विषय हे दुर्लक्ष पाच दोन वर्षापासून चालू आहे थोडं काहीतरी मार्गाला लावा इलेक्शन झालं सगळं झालं आता आमचे हे जे काम आहे हे क्लिअर करा विनंती प्लीज आम्ही गाड्या झाला की आम्हाला या पाण्याची समस्या आहे त्रास आहे हे याचा निजारा होत आहे अनेक वर्षापासून आम्ही हे पाहू आलो पावसाळ्यात तर आम्हाला तर अख्खं पाणी घाण होऊन आमच्या दुकानीत शिरून जातं आम्हाला ते त्रास भोगावा लागतो येणार तर त्याला लोकांना त्रास आहे लोक येऊन जाता येता पडता गाडीवर ऍक्सिडेंट होण्याची संभावना आहे याच्यामुळं आता या रस्त्यावर एवढी ट्रॅफिक चाललेली आहे आता लोकांना रस्ता कसा का काढायचा या पाण्यातून मार्ग कसा का काढायचा हे लोक शोतून बसतात नाही लोकांना त्रास लय समस्या याचा निचारा केला पाहिजे आमची हीच विनंती